म्हणलं तरी 7-8 मिनिटाचा व्हिडिओ झाला असेल. 7 गोष्टी, प्रसंग, कथा सांगितल्याच्या नंतर भाषण लांबतं. बरेच लोक म्हणतात आम्ही 5 मिनिटं बोलतो, चालू आहे ना? बरेच लोक म्हणतात आम्ही 5 मिनिटं बोलतो, पण आम्हाला तुमच्यासारखं अर्धा तास, 1 तास बोलता येत नाही. मग आम्ही प्रसंग टाकतोय, गोष्टी सांगतोय आणि ते लांबवतोय. भाषण लांबवण्यासाठी बस तुमच्याकडे विषय एखादा असला की नुसत्या चारोळ्या, नुसत्या संतवचनं हे जर टाकले तुम्ही तर जेवढं पाठांतरात तेवढं टाकाल. बरं, ते लोकांना ऐकायचं बी नसतं आणि तिथपर्यंत लोकांची मानसिकता स्थिर राहत नाही ना. सगळंच पाठांतरातलं, सगळा नुसता शब्दाचा बाजार लोकांना ऐकायचा नाही. ते 10-5 मिनिटं लोक थांबतील, नंतर लोक थांबणार नाही. पण ज्यावेळेला तुम्ही त्याच्यामध्ये गोष्ट टाकाल, तुम्ही प्रसंग टाकाल, एखादी घडलेली काही किस्सा टाकाल, त्यावेळी लोक ऐकते. तो लोकांना तुमच्या भाषणातून तुम्ही काय मार्मिक शब्द बोललात ते लक्षात राहत नाही. तुम्ही किती ब्रँडेड शब्द वापरले बोलताना ते लक्षात राहत नाही. तुम्ही कुठली गोष्ट सांगितली, तुम्ही कुठला विनोद सांगितला ते लक्षात राहतं. म्हणून विनोदही असला पाहिजे भाषणामध्ये. हे काही, ते काही, ते काही असं सगळं काही भाषणात असलं मग सगळे रमते. भाषणात विनोदही सांगायचा, पण सांगता आला तर सांगायचा, नाही तर सांगणाराचाच विनोद होतो. सांगायलाच येत नाही मग सांगणाराचा विनोद होतो. सांगता आला तर विनोद सांगा, पण गोष्ट तर सांगा. गोष्ट सांगितल्याच्या नंतर ती का सांगितली त्याच्याकडे वळा. जसं तुम्हाला मगाशी सांगितलं मी, एखादी चारोळी बोलल्याच्या नंतर ती चारोळी बोलल्याच्या नंतर पुढे विषयाकडे कसा वळू ही अडचण आहे. तसं ती गोष्ट सांगितल्याच्या नंतर गोष्टीकडे कसा वळू. सांगताना सुद्धा मला एक प्रसंग आठवतो असं म्हणून सांगायला सुरू करा. तर मला एक प्रसंग आठवतो, एक राजा होता, लगेच सुरू, लगेच सुरू. सांगायची कशी, त्याच्याकडे गोष्टीकडे कसं वळायचं आणि गोष्टीतून बाहेर कसं पळायचं. या पद्धतीनं प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख असतं. म्हणजे प्रसंग सांगितल्याच्या नंतर या पद्धतीने प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख असतंच. या गोष्टीतून एवढाच बोध होतो की गोष्टीतून बाहेर आला. कसं झालंय ना, गोष्टीतून बाहेर आला, गोष्टीतून बाहेर, गोष्टीकडे वळणं आणि गोष्टीतून बाहेर पडणं. गोष्टीकडे वळताना सुद्धा ऐका, गोष्टीकडे वळताना सुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो असं नाही म्हणायचं. खालच्या बसलेले म्हणजे कशाला सांगतो, गोष्टी सांगा, ऐकाय आलो का आम्ही? म्हणजे तुमचं व्याख्यान असेल, तुमचं कीर्तन असेल, तुम्ही मी गोष्ट सांगतो नाही. मला एक प्रसंग आठवतो, एक राजा होता, जंगलामध्ये फिरत होता, फिरता फिरता वाट चुकला, चुकलेली वाट सुरू झाला मग तुमचं गोष्ट. पण मी तुम्हाला एक प्रसंग सांगतो म्हणजे लोकांना वेगळं वाटतं. मी गोष्ट सांगतो किंवा मी एक विनोद सांगतो असं म्हणलं कसं वाटेल बरं? हे सांगतो म्हणून नाही, मी तुम्हाला दोन कवितेच्या ओळी म्हणून दाखवतो असं नाही म्हणायचं. ते तुम्ही नवखे आहात त्या शब्दावरूनच कळतं. मला दोन ओळी आठवतात. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावणी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावं उत्तर, असं म्हणा ना.
मी तुकाराम महाराजांचा अभंग सांगतो, सांगतो कशाला? थेट सांग ना. सांगतो म्हणलात की त्या पुढच्या ज्या अभंगाचा, जे तुमच्या अभंगाच्या ओळीतून जी छाप पडणार आहे ती अगोदरच गमावून टाकता तुम्ही, हे सांगतो म्हणून. प्रसंग सांगितले पाहिजे, किस्से सांगितले पाहिजे, पण मी किस्सा सांगतोय अगोदरच हे सांगायचं नाही. ते सांगितलं की त्या विनोद असेल, तो प्रसंग असेल, ती चारोळी असेल, त्याची धारच कमी होऊन जाते तुमच्या बोलण्यातून. नवखा वक्ता ओळखता येतो लगेच त्याच्या बोलण्यावरून. तुम्ही नवखे आहात असं वाटू नये लोकांना, तसे शब्द तुमच्याकडून गेले पाहिजे. साधं सरळ बोलावं, तुमच्या भाषेत बोला, लय प्रमाण भाषाच वापरावा असं काही नसतं. फक्त सुरुवात ती करा. मी जे बोललो ते पाठांतरात. बरं, पाठांतरातली सुरुवात केल्यावर सुरुवातीला एक छाप पडते, मध्ये पाठांतर घ्यायला थोडं अवघड होतं, पण सुरुवात घ्यायला हरकत नाही ना. तुम्ही ज्यावेळी बसलात कुठंतरी, बसल्यानंतर मध्ये बसल्याच्या नंतर, म्हणजे ती जी चारोळी आहे, मला सांगायचं होतं, सॉरी, मला सांगायचं ती चारोळी मध्ये टाकायची आहे ना, मध्ये टाकताना तुम्हाला अडचण येते, सुरुवातीला टाकताना अडचण येत नाही. मध्ये टाकायला सुरुवातीला ते ठरलेलं आहे. तुम्ही आता तुम्ही बसलात निवांत आणि तुम्हाला म्हणायचं सुरुवातीला मला ही चारोळी बोलायची, लगेच बोलणार तुम्ही, कारण ते ठरवलेलं आहे. पण बोलण्याच्या ओघात ती आठवत नाही ना, म्हणून ती सुरुवातीला घ्या. सुरुवात भाषण पहिले 90 सेकंद जिंकलात ना पुढचं भाषण जिंकलात ना, पहिले 90 सेकंद हारलात ना पुढचं भाषण हारलात. भाषण पाठ नका करू. मग तसं भाषण हे पुस्तकात तर किती भाषणं दिले तुम्हाला, सगळे दैनंदिन जीवनातले सगळे भाषण मी त्यात दिले, आयते तयार करून दिले. हे जे शिकवतोय ते महत्वाचं आहे आता तुम्हाला, जे मुद्दे काढणं, कॉमन मुद्दे कोणते आहे हे शिकवतोय ते महत्वाचं आहे. याचा सगळा डाटा याच्यातला टाईप करून ॲपमध्ये आहे, टाईप करून दिलेला ॲपमध्ये. चला आपण आपल्या विषयाकडे वळू. कुठपर्यंत आलं आपलं?